नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
लोकसभा निवडणूक ही अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना सांगलीच्या जागेवरून काँग्रेस नेत्यांमध्ये अजूनही एकमत होत नसल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वी पुणे येथे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी sangli लोकसभेच्या जागेबाबत तिढा शोधवण्यासाठी वसंतदादा आणि कदम घराण्याच्या सदस्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोघांनीही लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नसल्याचं सांगून टाकलं. त्यामुळं सांगलीच्या जागेचा तिढा आता दिल्ली दरबारी गेलेला आहे. त्यातच आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं वर्धाऐवजी sangli लोकसभेच्या जागेची मागणी केल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. स्वाभिमानीकडून sangli लोकसभेसाठी माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांचं नाव पुढे करण्यात आलंय. इंद्रजित देशमुख हे कोल्हापूर जिल्हा परिषदेत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून होते. त्यांनी आता स्वेच्छा निवृत्ती घेतलेली आहे. इंद्रजित देशमुख हे मूळचे sangli जिल्ह्यातील माहुली गावचे आहेत. त्यांचे वडील दत्ताजीराव देशमुख हे एकोणीसशे बावन्न साली आमदार होते. देशमुख हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे मावस भाऊ आहेत. राष्ट्रवादी आणि स्वाभिमानीची आता युती असल्यानं जयंत पाटील यांचाही या उमेदवारीला ग्रीन सिग्नल असणार आहे. काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीमुळे इतिहासात पहिल्यांदाच सांगलीची उमेदवारी ही स्वाभिमानीकडे जाण्याची शक्यता आहे. सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्यासाठी काँग्रेस श्रेष्ठी अनुकूल असंही बोललं जात आहे. स्वाभिमानीकडे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यानं त्याचा या उमेदवारीला फायदा होणार असल्याचं स्पष्ट असल्यानं sangli लोकसभा काँग्रेसऐवजी स्वाभिमानी लढवणार असल्याचं समोर येत आहे. जिल्ह्याच्या दुष्काळी भागात टंचाईच्या झळा तीव्र होऊ लागलेल्या आहेत. मागील काही महिने सुरू असलेल्या टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ योजना ऐन उन्हाळ्यात बंद आहेत. सिंचन योजनांच्या थकबाकीपोटी पाटबंधारे विभागाकडून योजना बंद करण्यात आल्या आहेत. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेने पिकांना पाण्याची गरज असताना अचानक बंद झाल्यानं शेत अडचणीत सापडलाय. सिंचन योजनांच्या कार्यक्षेत्रातील पिकांना पाण्याची गरज आहे, त्यामुळे सिंचन योजना तात्काळ सुरू करून दिलासा देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. ताकारी सिंचन योजनेची पन्नास कोटी थकबाकी आहे. योजनेची थकबाकी वसूल होत नसल्याचं स्पष्ट झालंय. वसुली झाली तर पंपाची देखभाल दुरुस्तीसह पोटकालव्यांची दुरुस्ती होण्याची शक्यता आहे. ताकारी सिंचन योजना कारखान्यांकडून मिळणाऱ्या पाणीपट्टीवर अविरतपणे सुरू होती. अन्य योजनांप्रमाणे योजना बंद पडत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळतंय. टप्पा एक आणि दोन वरील पंपाद्वारे कडेगाव, तासगाव, खानापूर आणि वाळवा तालुक्यातील गावांना पाणी दिलं जात आहे. miraj आणि पलूस तालुक्यातील काही गावही योजनेचे समाविष्ट आहेत, मात्र या तालुक्यांना अद्याप पाणी दिलं जात नाही. दुष्काळाची दाहकता वाढली आहे, परंतु योजना बंद असल्यानं पिकांना पाणी देणं मुश्किल होऊ लागल्याचं चित्र आहे. उन्हाळ्याच्या वाढत्या तीव्रतेनं म्हैसाळ योजनाही वीस दिवसांसाठी बंद करण्यात आली आहे.
दुसऱ्या टप्प्यातील सहा पंप नादुरुस्त होऊन बंद पडलेत. अपुऱ्या आणि नादुरुस्त पंपासह म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू ठेवणं शक्य नाही. अकरा पंपांपैकी पाच ते सहा पंप दुरुस्त झालेत. पर्यायी पंपही यापूर्वी दुरुस्त झाले आहेत. तरीही सहा पंप सुरू होते, पण त्यापुढील तीन टप्पे आणि जतमधील टप्प्यांकरता आवश्यक पाणी पाच सहा पंपातून उचलून रोटेशन पूर्ण करता येत नसल्यानं योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. टेंभू योजनेची थकबाकीचा प्रश्नही भेडसावत आहे. त्या पाणी बंद आहे. दिवसेंदिवस उन्हाचा कडाका वाढत असल्यानं पिकांना पाण्याची गरज आहे. त्यामुळे सिंचन योजना तात्काळ सुरू करण्यात याव्यात अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची तूट व सुटीच्या नावाखाली शोषण सुरू आहे, तर बेदाना सौद्यावेळी व्यापारी शेतकऱ्यांची रक्ताचं पाणी करून पिकवलेला माल उधळतात. यामुळे उधळलेल्या बेदाण्याची तूट अर्धा किलोपेक्षा जास्त धरली तर व्यापाऱ्यांना तसेच चोप देणार असल्याचा इशारा स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिलाय. द्राक्ष व बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर तासगाव बाजार समितीवर मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चामध्ये शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाय. जिल्ह्यात दीड लाख एकरावर द्राक्ष शेती केली जाते. उत्पादित द्राक्षांपैकी पन्नास ते पंचावन्न टक्के द्राक्ष देशांतर्गत मार्केटमध्ये खाण्यासाठी पाठवली जातात. ही खरेदी विक्री संपूर्णपणे व्यापाऱ्यांच्या मार्फत होते. मात्र या व्यापाऱ्यांची कुठेही नोंदणी नाही. व्यापाऱ्यांचं नाव, गाव याचा काहीच माहिती न शेतकऱ्यांना असते ना बाजार समितीकडे असते. त्यामुळे शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांना फसवून जाणाऱ्या मंडळींचं प्रमाण वाढत आहे. त्याला आळा घालण्यासाठी द्राक्ष हंगामात येणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांची नोंदणी तासगाव आणि sangli बाजार समितीकडे करावी. त्याच्याकडून दहा लाखांचं डिपॉझिट घ्यावं, त्यांना I card द्यावं. बाजार समितीकडे नोंदणी करून I card धारक व्यापाऱ्याला खरेदी विक्रीचा अधिकार राहील. या प्रमुख मागण्यांसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलाय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार घालून शहरातील प्रमुख मार्गांवरून हा मोर्चा तासगाव बाजार समितीकडे नेण्यात आलाय. यावेळी सभापती जयसिंग जमदाडे यांना निवेदन घेत मागण्यांवर लवकरच तोडगा काढू असं सांगितलेलं आहे. सांगलीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या भक्तिभावाने, उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. मंदिरांमध्ये शिवलिंगाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच दर्शनाच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. हरिपूर येथील प्रसिद्ध संगमेश्वर मंदिरामध्ये सांगलीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बॉम्ब शोधक पथकाकडून मंदिराची तपासणी करण्यात आली. हरिपूरच्या ऐतिहासिक संगमेश्वर मंदिराला मोठा ऐतिहासिक वारसा आहे. या मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्ताने भक्तांची पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी झाली होती. गाभाऱ्यात शिवलिंग रंगीबेरंगी फुलांनी आकर्षक पद्धतीने सजवलेले होते. मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. पूजेच्या साहित्यासह अन्य साहित्य विक्री करणाऱ्या दुकानांनी परिसर फुलून गेला होता. दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीमुळे परिसराला जत्रेचं स्वरूप आलेलं होतं. या पार्श्वभूमीवर हरिपूर देवस्थान कमिटीकडून सुरक्षेचे सर्व उपाय करण्यात आले असून sangli पोलीस दलाच्या बॉम्ब शोधक पथकानंही मंदिर परिसराची कसून तपासणी करत सुरक्षतेबाबत सर्व व्यवस्थेची पाहणी केली होती.
त्याचप्रमाणे शहरातील बालाजी मिल रोडवर असणाऱ्या महादेव मंदिरातही भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रामघाट, सरकारी आणि मेघा घाटावर, त्याचप्रमाणे कर्नाटक रोडवरील कर्नाळ रोडवरील शिवशंभो चौकात असणाऱ्या आणि पवार तालमी शेजारी असणाऱ्या केशवनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नेटिझन्सनी सोशल मीडियाच्या माध्यमातून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देण्याचंच पसंत केलं. कुपवाड एमआयडीसीतील बाफना कोल्ड स्टोरेजमधील पंधरा लाखाचा नऊ हजार सात पाचशे पंच्याहत्तर किलो बेदाणी भरलेला ट्रक लंपास करणाऱ्या ट्रक क्लीनर व त्याच्या साथीदारास कुपवाड पोलिसांनी सायबर सेलच्या मदतीनं उत्तर प्रदेशातील शेखपूर बुजुर्ग येथून अटक केली आहे. ट्रक क्लीनर अब्रार अली व त्याचा साथीदार नरेंद्र कुमार दीक्षित अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. सावली येथील राम कॅरिंग ट्रान्सपोर्ट मार्फत बापना स्टोरेज सहाशे पंच्याण्णव बेपूरकडे रवाना करण्यासाठी ट्रान्सपोर्ट व्यवस्थापकानं ट्रक चालक कमलजीत सिंग याचा ट्रक भाड्यानं ठरवला होता. बेदाना भरून तेवीस सप्टेंबरला ट्रक पाठवण्यात आला, परंतु तो माल मिळाला नसल्याचं लखनौच्या व्यापाऱ्यांना एक ऑक्टोबरला ट्रान्सपोर्ट व्यवस्थापकांना सांगितलं. ट्रक चालक, क्लीनर, मालक यांचा संपर्क होऊ शकत नसल्यानं मुकेश सलारिया यांनी तिघांच्या विरोधात कुपवाड पोलिसात पाच ऑक्टोबरला तक्रार दिली होती. दरम्यान संशयित ट्रक मालक आशिष चतुर्वेदी याला कुपवाड पोलिसांनी यापूर्वी अटक केली आहे. या प्रकरणातील फरारी ट्रक चालक क्लीनर याच्या शोधासाठी कुपवाड पोलीस उत्तर प्रदेशात गेले होते. कुपवाड पोलिसांनी उत्तर प्रदेशातील कोठोन पोलीस व सायबर सेलच्या मदतीनं तीन दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमधील शेखपूर बुजुर्ग या गावातील एका शेतातून संशयित अली व दीक्षित या दोघांना ताब्यात घेऊन रविवारी मध्यरात्री कुपवाड पोलीस ठाण्यात आणलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर गुन्ह्यांची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. miraj पंढरपूर मार्गावर शिरढोण गावानजीक भरधाव वेगात असणाऱ्या ट्रकनं मोटारसायकलला पाठवून झालेल्या अपघातात मोटारसायकल स्वार जागीच ठार झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झालेत. जखमीत नऊ वर्ष वयाच्या बालकाचा समावेश आहे. हा अपघात दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झालाय. ट्रक हा मिरजेहून पंढरपूरकडे जात होता, तर मोटारसायकल मिरजेहून ढालगावकडे जात होती. ढालगाव येथे इस्तेमासाठी जात असता ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात तोशिब बांदार हे जागीच ठार झालेत. तर अमीन सताली व हुजे बांदार दोघेही गंभीर जखमी झालेत. जखमींना miraj येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. अपघातातील मोकळा ट्रक समोरील ट्रॅक्टरला ओव्हरटेक करत होता. ट्रक ड्रायव्हरच्या बाजूचे चाक तो अंगावरून जाऊन पाठीमागील चाकापर्यंत मोटारसायकल जाऊन अडकली होती. ट्रक शिरढोण येथील असून ट्रक मालकाचं नाव समजलेलं नाही. ट्रक ड्रायव्हर हा अपघातानंतर पळून गेला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. शिरढोणचे सरपंच अशोक मंडले यांनी अपघाताची माहिती पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक ए एस कोळी हे करीत आहेत.
जिल्ह्यातील सोळा साखरनी दिनांक एक मार्च अखेर ते त्र्याहत्तर लाख चोवीस हजार तीनशे टन ऊसाचं गाळप करून सत्याऐंशी लाख क्विंटल साखरेचं उत्पादन घेतलं असून अकरा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के साखर उतारा मिळालेला आहे. यावर्षी एक कोटी टनापर्यंत गाळप होण्याची शक्यता असून एक कोटी क्विंटलच्या पुढे साखरेचं उत्पादन होणार आहे. काही कारखान्यांचा गळीत हंगाम दिनांक एकतीस मार्च अखेरीस बंद होईल असा अंदाज आहे. जिल्ह्यातील सोळा साखर कारखान्यांनी चोवीस एप्रिल दोन हजार चौदा अखेरच्या गळीत हंगामात एकाहत्तर लाख एकसष्ट हजार तीनशे एकोणसाठ टन ऊसाचं गाळप करून अठ्ठ्याऐंशी लाख तेरा हजार सातशे पन्नास क्विंटल साखरेचं उत्पादन घेतलेलं होतं. त्यावेळी जवळपास एक हजार दोनशे एकतीस टक्के सरासरी साखरेचा उतारा मिळाला होता. मागील पाच वर्षात साखर मार्चच्या पहिल्या आठवड्यातच जिल्ह्यातील सोळा साखर कारखान्यांनी त्र्याहत्तर लाख चोवीस हजार तीनशे टन ऊसाचं गाळप करून सत्याऐंशी लाख चव्वेचाळीस हजार एकशे दोन क्विंटल साखरेचं उत्पादन घेतलेलं आहे. ऊसाच्या सरासरी अकरा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के उतारा आहे. या कारखान्याचा गळीत हंगाम अजून महिनाभर तरी चालणार आहे. या महिन्याच्या कालावधीत ऊस गाळपाची आकडेवारी नव्वद ते पंच्याण्णव लाख टनापर्यंत जाणार आहे. साखरेचंही जिल्ह्यात विक्रमी उत्पादन होणार आहे. प्रथमच एक कोटी क्विंटल साखरेचा टप्पा निश्चित पार होणार आहे. साखरेची आकडेवारी लक्षात घेऊन कारखानदारांना साखर विक्रीचं योग्य नियोजन करण्याची गरज आहे, अन्यथा भविष्यात जादा साखरेचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. वसंतदादा, विश्वास, क्रांती, सोनहिरा, हुतात्मा राजाराम बापू या कारखान्यांनी गाळपात आघाडी घेतलेली आहे. पंतप्रधान आवास योजनेमधून सध्या sangli, miraj आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील बेघरांना घरकुल योजना सुरू करण्यात आलेली आहे. या घरकुल योजनेचं कार्यालय सांगलीतील महापालिकेच्या मुख्यालयात असल्यानं miraj आणि कुपवाड येथील नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. ही बाब लक्षात घेता मिरजेचे नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मिरजेतील नागरिकांसह आयुक्तांनी घरकुल योजनेच्या समितीचे अध्यक्ष जगन्नाथ ठोकरे यांची भेट घेत घरकुल योजनेचं कार्यालय मिरजेत करण्याची मागणी केली. नागरिकांची होत असलेली ससेहोलपट पाहता आयुक्तांनी उद्यानापासून उद्यापासून मिरजेत कार्यालय सुरू करण्याची घोषणा केली आहे. miraj आणि कुपवाडमधील नागरिकांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सांगलीला यावं लागतं. एखादा कागद प्रक्रियेसाठी राहिला तर पुन्हा miraj आणि कुपवाडची वारी नागरिकांना करावी लागत होती. घरकुल योजनेच्या कार्यालयात अपुरा कर्मचारी वर्ग असल्यानंही मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा वेळ वाया जात होता. तिन्ही शहरातील कार्यालय एकाच असल्यानं परिणामी नागरिकांच्या मोठ्या रांगा लागलेल्या असायच्या. ही बाब निदर्शनास आल्यानंतर राष्ट्रवादीचे नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मिरजेच्या नागरिकांना घेऊन आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि योजनेच्या समितीचे अध्यक्ष जगन्नाथ ठोकरे यांची भेट घेतली. नागरिकांची गैरसोय पाहता आयुक्तांनी तातडीनं त्याच्या miraj कार्यालयामध्ये घरकुल योजनेचं ऑफिस सुरू करण्याचे आदेश दिलेत. त्याप्रमाणे उद्यापासून मिरजेच्या नागरिकांनी घरकुलसाठी miraj कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलेलं आहे.
मिरजेतील राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामन्यात न्यू स्टार संघानं एन्जॉय sangli संघाचा एक गोलने पराभव करत स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. डायमंड स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित चौधरी यांच्या स्मरणार्थ राज्यस्तरीय भव्य ओपन फुटबॉल स्पर्धा छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू होत्या. स्पर्धेच्या रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात न्यू स्टार फुटबॉल संघ miraj या संघानं एन्जॉय sangli चा एक गोलनं पराभव करत स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. विजेत्या संघाला माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. मिरजेतील डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी महापौर इद्रिस नायकवडी, मैनुद्दीन बागवान, सुरेश आवटी, नगरसेवक अतहर नायकवडी, वसंत अग्रवाल, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, शब्बीर शेख यांच्यासह संयोजन समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.